दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
रोहन गायकवाड, कल्याणहून आलो आहे.
आज अ, कोणाला घेऊन आलाय काय?
हा रफ्तारला आणलं आहे आणि तो बदामला आणला आहे.
अ, कसं काय नियोजन असणार आहे काय?
नियोजन घरचीच गाडी.
किती वेळ गटात पाळणार आहे?
त्रेपन्न गटात पहिल्या एक नंबर तासात.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
कुणाल रमेश टोपे.
गाव आपलं?
क- करायवाडी.
कुठं आलं?
कर्जतमध्ये.
कर्जतमध्ये. आज अ, कोणाला घेऊन आलाय काय?
रॉकी आणि सरदार.
हा रॉकी आणि हा सरदार.
होय हो, सरदार.
कसं काय नियोजन आहे काय घरची?
नियोजन घरचंच आहे, घरचीच गाडी पळणार.
घरचीच गाडी काय पळणार आहे.
हो.
किती वेळ गटात आणि तास क्रमांक?
आ- आठ नंबर गटात आहे, पाच नंबर तासावर गाडी आहे, मधून गाडी लागलेली आहे.
शु- शुभेच्छा तुम्हाला.
हो हो, धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव रुपेश कदम.
गाव आपलं?
चोची कर्जत.
कर्जत. आज सगळी भागवाली एका भागात थांबलेत.
हो.
आज अ, कोणाला घेऊन आलाय काय?
आज अ, मुंबई किंग साम्राज्याला घेऊन आलोय.
मुंबई किंग साम्राज्य. कसं काय नियोजन आहे साम्राज्याचं काय?
साम्राज्याला इथला एकवीरेचा पायरा आहे. अ, नवनाथ शेठ पडवल आहेत, त्यांचा शंकर आहे पायऱ्याला.
त्यांच्या भागातलं मैदान आहे म्हण. साम्राज्य आणि शंकर पाळणार आहे.
हा, साम्राज्य शंकर बोलणार आहे.
किती वेळ गटात?
तर मी झोपलो होतो, त्यामुळे मला काय माहिती नाही, पण आता चिठ्ठी येईल माझ्याकडे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद, thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
अं, नाव सांगा तुमचं.
भावेश भरत फुलावरे. बीड.
गाव आपलं?
बीड.
आज अं, कुणाला घेऊन आलाय?
आज रायफलला.
रायफल. कसं काय नियोजन असणार आहे काय?
हे नियोजन घरचंच गाडीचं आहे.
कोण पाळणार आहे रायफलवर?
देवा.
हा इकडे बांधलाय तो देव आहे का?
हां.
अं, कितव्या गटात पळवणार आहे काय?
गट काय माहीत नाही मला, पण दादाला विचारायला लागेल.
शुभेच्छा तुम्हाला.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं.
लक्की कोहली तुरमाले.
गाव आपलं?
तुरमाले, पनवेल.
पनवेल. आज कुणाला घेऊन आलाय?
रॉकी.
मित्रांनो, पनवेलकरांचा रॉकी सुद्धा आलाय. कसं काय नियोजन आहे?
नियोजन आहे आमची घरचीच गाडी पलवायची.
अं, कोण पळवणार आहे रॉकी बरोबर?
शाहीर.
शाहीर.
हां.
तो कुठं बांधला?
तो गाडी गेली, त्याला घरी आणायला, यो घाटावर होता.
घाटावर होता त्यामुळे इकडे लवकर आला.
हम्म.
किती वेळ गटात अं, चिठ्ठी निघाली काय?
चौतीसव्या गटान, तेहतीसव्या गटान, आठ नंबर तासावर.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव विनय सुतार.
गाव आपलं?
कल्याण, मुंबई, हे गांधेलीवरून आलो आहे.
अं, कोणाला घेऊन आला आज?
सोनं आहे आपलं.
अं, कसं काय नियोजन असणार आहे सोन्याचं काय?
नियोजन आहे, इथलंच बैल आहे, त्यांना आपण बैल दिलं आहे.
अं, इथलं करल्याच?
हो.
अं, कितव्या गटात पाहणार आहे काय?
गट आहे एक्केचाळीसवा गट आहे वाटतं.
आणि तास क्रमांक?
तास क्रमांक नाही आपल्याला अजून माहीत किती आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
हा, धन्यवाद.
काका नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
फुलाजी बालाराम वायले, वसारगाव, कल्याण.
गाव आपलं? कल्याण. आज कुणाला घेऊन आलाय?
आज लकी आणि अर्जुन.
लकी आणि हा अर्जुन आहे.
अर्जुन अर्जुन आहे.
अं, कसं काय नियोजन आहे का घरचीच गाडी पळवणार आहे?
घरचीच गाडी पळवणार आहे.
लकी आणि अर्जुनचीच.
अर्जुन
अं, किती वेळ गटात पाहणार आहे काय?
अं, बाराव्या गटात पळणार आहे, तिसरा नंबर चाकोरी.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी. दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
अं, नाव सांगा तुमचं.
विहान शिवाजी पाटील, पडलेगाव.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
पंचम हिंदकेसरी फाजीराव.
फाजीलराव आणि महबूब.
हिंदकेसरी महबूब.
कसं काय नियोजन आहे का हीच गाडी पळणार आहे?
हीच गाडी पळणार आहे. घरचं साज.
घरचा साज. फाजीलराव किती दिवस इकडे तुमच्याकडे आता?
बाजीराव आता घरीच आहे मुंबईला.
मुंबईलाच आहे.
हां.
कितव्या गटात पळणार आहे काय?
एकवीसव्या गटात गाडी पळणार.
आणि तास क्रमांक?
चार.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
माझं नाव गौरव खोत,
गाव आपलं?
गाव कल्याण पिसवली.
आज कुणाला घेऊन आलाय काय?
आज गोलीला आणलाय, गोली आणि शिवा.
गोल गोली आणि हा शिवा. कसं काय नियोजन आहे का हीच गाडी पळणार आहे?
हीच गाडी ना पहिरेत दोघांना वेगळे वेगळे घाटावरचे.
अं, कोण कोणावर पळणार आहे काय?
यो डमरू आहे आसनगाववाल्यांचा आणि पुशेगाववाल्यांचा एक वासरू आहे त्याला.
आसनगाववाल्यांचा डमरू. हा अं, त्याला अं, कितव्या गटात कोण पळणार आहे काय? आणि
यो तो पाचव्या गटात आहे, पाच नंबर तासाला, आणि यो सत्तेचाळीस गटाला सहाव्या तासात आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
माझं नाव फैजल शेख, मुंबईचा ड्रायव्हर आहे मी आणि आमचा राजा बैल आहे.
आणि कुणाला घेऊन आलाय?
तुफान, त्याच्या जोडला तुफान आहे. हा टेंबरेकरांचं तुफान.
कसं काय नियोजन केलेलं आहे तुम्ही?
नियोजन दादा शेजारचेच बैल आहेत. नियोजन अं, भरपूर वेळा बैल जोडीला पळत बिनजोडला आणि आज गटाचा आई गावदेवीच्या म्हणजे एकविरा मातेच्या चरणी आलो आम्ही. चांगलं नियोजन आहे आमचं आज.
कितव्या गटात पळताना दिसणार आहे ही जोडी?
चव्वेचाळीस नंबर गटाला तीन नंबर तासाला गाडी पळणार आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
मी विजय भोईर,
गाव आपलं?
बदलापूर.
आज कुणाला घेऊन आलाय?
आज रणवीर आणि मथुर आहे.
रणवीर आणि हा मथुर. कसं काय नियोजन आहे का हीच गाडी पळणार आहे?
हा, हीच गाडी, घरचीच गाडी आहे.
कितव्या गटात?
दहाव्या गटात चार नंबर तासावर.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
काय आज तुम्हीच आहे का एजेंडा पण?
हो, आम्ही ते
किती वाजता निघाल्याला?
रात्री आलोय आम्ही.
रात्री आलाय.
हां,
कसं काय मॅनेज करता एवढं?
जमतं आता तसंच करावं लागतंय.
ओके दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, नाव सांगा तुमचं.
काना पाटील,
गाव आपलं?
नौपाडा.
आज अं, कुणाला घेऊन आलाय काय?
मेहरबान आणला.
मेहरबान. कसं काय नियोजन असणार आहे मेहरबानचं आजचं?
नियोजन अं, भुंगा आहे, मिलिंद शेठ पाटील यांचा.
मिलिंद शेठ पाटील यांचा भुंगा.
हम्म.
कसं काय नियोजन केलेलं आजचं?
नियोजन काय नाही, नियोजन तर तीन फेऱ्याचं मैदान आहे, एकविरेच्या यात्रेनिमित्त आहे, म्हणून त्याच्यामुळे आम्ही मुंबईची गाडी जुळून घेऊन आलोय.
कितव्या गटात पाहताना दिसणार आहे आज?
पलाचा विचार आहे सहाव्या गटातच, जरा जो भुंगाला बहुतेक उशीर होईल, मग जर आला लवकर तर सहाव्या गटात पळवू, नाही तर मग बाराव्या गटात.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार, बोला.
नाव सांगा तुमचं.
अनिल मोडक.
गाव आपलं?
हरवण, कर्जत.
कर्जत. आज कुणाला घेऊन आलाय?
गुरु आणि सर्जा.
हा गुरु आणि हा सर्जा.
सर्जा.
कसं काय नियोजन आहे का? हीच गाडी पळणार आहे?
हीच गाडी आमची घरची गाडी बनणार.
कितव्या गटात?
अकराव्या गटात.
आणि तास क्रमांक?
दोन.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या महिन्यासाठी.
धन्यवाद.
मित्रांनो, छोटा पॅकेट बडा धमाका असा वायकरांचा सिकंदर एक्क्याऐंशी एक्क्याऐंशी हा सुद्धा या देरगावच्या मैदानात दाखल झालेला आहे. सौरभ दादा नमस्कार.
नमस्कार.
आज सिकंदरला आणलंय.
हो, सिकंदर आणला आज.
कसं काय नियोजन असणार आहे सिकंदरचं काय?
सिकंदरचं नियोजन आहे की टॉपचं केल्या.
अं, शेटने गेले?
हो, शेटने गेल्या.
कसं काय काय सांगाल, कोणावर पळताना दिसणार आहे काय?
आज अं, नवीन चेहरा पा पळताना बघायला दिसेल तुम्हाला सगळ्यांनाच.
दादा नमस्कार.
हां, बोला.
अं, नाव सांगा तुमचं.
हा, मी गुड्डू शेठ पटेल, तलोजा.
अं, गाव आपलं?
तलोजा गाव.
तलोजा. आज कुणाला घेऊन आलाय?
विमानला.
विमान. कसं काय नियोजन असणार आहे विमानचं आजचं?
हा, चांगलं नियोजन आहे.
कितव्या गटात पाहणार आहे?
आठव्या गटात.
आणि तास क्रमांक?
नव नववा आहे का काय? आठलाच आहे.
आठवा, आठ.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
धन्यवाद.